नमस्कार मित्रांनो, shubhvivaah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये टुटूला आकाश म्हणत असतो की आता बघच टुटू तुम्ही काय करतो ते. तितक्यात भूमी ही चॉकलेट मिल्क घेऊन येते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की मिस भूमी, आलात तुम्ही नाश्ता घेऊन? तेव्हा मग आता भूमी त्याच्याकडे बघतच राहते. तेव्हा आकाश भूमीला विचारतो की मैत्रीचे काही नियम आहेत जे तुम्ही मला लिहून दिलेले आहेत, पण मला एक गोष्ट सांगा, जे मैत्रीचे नियम आहेत तसेच इथे नोकरी करण्याचेही काहीतरी नियम आहेतच ना, ते तुम्ही का पाळले नाहीत? एक मिनिट, तुम्ही मला इथे नाश्ता द्या. तेव्हा आता लगेच पुढे तो म्हणतो की काय झालं, असं का बघताय तुम्ही? तेव्हा ती म्हणते की आकाश अरे बघ ना, मी सांगते. तेव्हा मग तो म्हणतो की एक मिनिट, आकाश नाही आकाश सर, तुम्ही इथे नोकरी करता बरोबर ना, मग तुम्ही तुमचे नियम पाळायला नकोत का? तेव्हा लगेच भूमी म्हणते की काय आहे, तुम्ही म्हणतोयस तू मला आणि मिस भूमी म्हणतोयस आणि मला आकाश सर म्हणायला लावतोस, मी मैत्रीण आहे ना तुझी. तेव्हा आकाश म्हणतो की सॉरी, तुम्ही मैत्रीण कुठे आहात माझी, तुम्ही तर इथे फक्त काम करताय ना, आणि तुम्ही नोकरीचा नियम पण पाळलेला नाही आणि तुम्ही याचा त्रास करून घेताय की मी तुम्हाला अहो जाऊ वगैरे म्हणतोय, पण तुम्ही याचा जराही विचार केला नाही की तुम्ही इथे मैत्रीण म्हणून राहत होतात ना माझी, मी तुम्हाला कधीही नोकर म्हणून ठेवलेलं नव्हतं, तर मग मैत्रीण अशी वागते का? मैत्रीण कोणालाही न सांगता जाते का कुठे? तुम्ही मला न सांगता गेलात, त्यात मला किती त्रास झाला असेल याचा विचार केलात का तुम्ही? तेव्हा आकाश आता गप्पच बसतो, तो त्यावर काहीच बोलत नाही आणि भूमीही शांतच असते. नंतर आता भूमीला तिची चूक उमगते. आजी भूमीला नोकरीचे पैसे देते आणि म्हणते की हा घे बाळा तुझा पगार, आणि खरंच तू खूप मेहनत करतेस आणि इथून पुढे कुठेही जायचं नाही या, माझ्या आकाशला तुझी खूप गरज आहे. हे ऐकल्यावर भूमी बघतच राहते. तेव्हा आजी म्हणते की अगं बाळा, गरज आहे म्हणजे आकाशचं हवं नको ते सगळं तू बघतेस ना, त्याचे पथ्य पाणी किंवा त्याला काय हवं नाही आवडीचं निवडीचं त्याचं तू बघत असतेस. खरं तर ना मला आता काही झेपत नाही आहे, खूप त्रास होतोच ग या सगळ्याचा, दगदग होते ना, आणि रागिनी तिलाही ऑफिसचा व्याप असतो, म्हणूनच तर हे सगळं होतंय. म्हणून मी तुला म्हणते की तू आता इथून कुठेही जाऊ नकोस, सगळं व्यवस्थितपणे तुला बघावं लागेल आणि हो काळजी घे स्वतःची तू, असं सगळं ती म्हणत असते. त्यानंतर मग भूमी म्हणते की हो आजी, सगळं व्यवस्थितच राहणार आहे आणि बरं नमस्कार करते, असं म्हणून ती नमस्कार करते आणि तितक्यातच ती म्हणते की मला माझ्या घरी जावं लागेल आणि बाबांशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तितक्यात आकाश येतो आणि आजी त्याला तितक्यातच विचारते की तू आकाशला सांगितलंयस का? आकाश म्हणतो की नाही, मला काहीही सांगितलं नाही आहे तिने आणि तसंही मी तुझ्यासोबत जातोच आहे. तेव्हा मग भूमी म्हणते की नको कशाला, मी जाईन ना माझी माझी. तेव्हा आकाश म्हणतो की तसंही माझं जरा बाबांशी काहीतरी महत्त्वाचं काम आहे भूमीच्या ना, म्हणूनच मी जरा जाऊन येतो आणि त्यांचं काम आहे, शिवाय त्यांची तब्येतही विचारपूस होईलच ना. तेव्हा आता लगेच भूमी म्हणते की त्यांची तब्येत मी सांगते ना कशी आहे ती, बरी आहेत ते. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मला जरा यावंच लागेल. त्याच वेळेला मग आता भूमीच्या डोक्यामध्ये विचार सुरू होतात. तिला वेदांगी म्हणालेली असते की तू शक्य तितकी आकाशपासून लांब राहा आणि त्याच्यासाठी तुला लग्न करावं लागेल दुसरं कोणाशी तरी, त्याशिवाय तू आकाशबरोबर लांब जाऊ शकत नाहीस.
आणि हे सगळं भूमीला आठवतं आणि या सगळ्यामुळे तिला आता पुन्हा त्रास होऊ लागतो. नंतर आकाश म्हणतो की भूमी, अगं वेळ कशाला घालवतेस, तिथे माझं कामही आहे एक, म्हणून मी तुला म्हणतोय चल, बाकी काहीही नाही. त्याच वेळेला आता आजी म्हणू लागते की अगं हो, आकाश इतकं म्हणतोय तर या ना दोघंजणं जाऊन. असं म्हटल्यावर आता भूमी म्हणते की ठीक आहे, आम्ही दोघं जाऊन येतो. आकाश मनातच विचार करतो की भूमी, अशा परिस्थितीत तुला एकटं सोडायचं नाही म्हणून तुझ्याबरोबर येतोय. आकाश आणि भूमी आता घरी येतात. घरी आल्यावर माधवराव म्हणतात की अरे आकाशराव, तुम्ही अचानक सांगितलंही नाही. तेव्हा आकाश म्हणतो की बाबा, तुमच्या तब्येतीची चौकशी करायची होती, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा माधवराव म्हणतात की हो, अगदी ठीक आहे, हनुमंताच्या कृपेने. तेव्हा मग आता लगेच आकाश म्हणतो की हो हो, श्री हनुमान जयंतीच्या दिवशी हा चमत्कार घडला, लक्षात आहे ना? तेव्हा माधवराव म्हणतात की मग कसं विसरेन, तुमची ही कृपा आहेच. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, मी काहीच केलेले नाही. तितक्यात निलांबरी येते आणि भूमीचं मात्र लक्ष बाहेर असतं. निलांबरी म्हणते की अगं भूमी, कधी आलीस बाळा आणि कशी आहेस? तेव्हा प्रशांत म्हणतो की आई, अगं जरा ताईसाठी आणि आमच्यासाठी सरबत बनव. तेव्हा निलांबरी म्हणते की अगं सरबत कशाला, थांब जरा, मला मला माझ्या लेकीशी बोलू तरी दे, आणि ती आली आहेस ना आता, मग ती बनवेल ना सरबत सगळ्यांसाठी. तसंही भूमी जेव्हा येते तसं मला काहीच कम करू देत नाही, हो ना गं माझी भूमी, असं ती म्हणायला लागते. भूमीचं मात्र लक्ष नसतं. त्याच वेळेला आता माधवराव म्हणतात की बाळा काय झालं भूमी, तुझं लक्ष कुठे आहे? त्याच वेळेला आता समोरून भानुशाली येऊ का घरात असं म्हणून येतो आणि माधवराव आणि बाकीचे सगळे उठून उभे राहतात. आता तो आल्याबरोबर सगळेजण म्हणतात की या या भानुशाली साहेब या. तेव्हा आता लगेच भानुशाली येतात आणि लगेच माधवराव म्हणतात की बरं बोला वकील साहेब, काय काम काढलं? तेव्हा लगेच भानुशालीला बसायला भूमी बाजूला होते आणि तिथून बाजूला उभी राहते. त्याच वेळेला आकाशला बघून तो जरासा गालातल्या गालातच हसू लागतो. नंतर भानुशालींना सगळेजण विचारतात की बोला काय काम काढलं? तेव्हा भानुशाली म्हणतात की मी कुठे काय काम काढलं आहे, मला तर इथे भूमी मॅडमने बोलावलेलं आहे म्हणून मी आलोय. तेव्हा भूमीला आठवतं, भूमीला वेदांगीचं बोलणं आठवतं आणि आकाशच्या आयुष्यातून कायमची निघून जा, तू आमच्या दोघांच्या मध्ये येत आहेस आणि तू बाजूला झालीस तर सगळं काही ठीक होईल, हे सगळं आठवतं. आणि त्यानंतर वेदांगीला तू आयुष्यातून निघून गेली नाहीस तर आमचं आयुष्य पुढे जाऊ शकत नाही हे सगळं बोलणं देखील तिचं आठवतं. नंतर भूमी म्हणते की मी सगळ्यांना याच्यासाठी बोलवलेलं आहे की भानुशाली सरांना याच्यासाठी बोलवलं आहे, मला यांच्याशी लग्न करायचं आहे आणि यांच्याशी लग्नाला मी तयार आहे. हे ऐकल्यानंतर आता सगळ्यांना धक्का बसतो. माधवराव उठून उभे राहतात आणि म्हणतात की मध्येच काय आहे हे सगळं. आता हे ऐकल्यावर मात्र भानुशालीला पाय ठेंगणे झालेले असतात, आकाश ठेंगणे झालेलं असतं. तो म्हणतो की बापरे भूमी मॅडम, तुम्ही खूप आनंदाची बातमी दिलेली आहे. आता माधवराव या सगळ्यात विचार करू लागतात की भूमीने हा निर्णय अचानक कसा काय घेतला. नंतर मग आता लगेच पुढे आकाश म्हणतो की भूमी असं काय करतेस तू, तू यांच्याशी लग्न कसं करू शकतेस तेव्हा लगेच भानुशाली म्हणतो की काय कसं करू शकतेस, म्हणजे काय माझ्यात काही कमी आहे का? तेव्हा लगेच पुढे तो तो विषय टाळतो आणि त्यानंतर मग आता लगेच भानुशाली म्हणायला लागतो की अहो भूमी मॅडम, मला जरा एक गोष्ट सांगा, तुम्ही हा निर्णय कधी घेतलात? खूप आनंदाची बातमी आहे, मला काय असं करू आणि काय नाही असं झालं आहे. थांबा, मी ना माझ्या बाबांना ही आनंदाची बातमी सांगतो. तो फोन करतो आणि त्यानंतर बाबांना म्हणतो की बाबा, तुम्हाला मी सांगितलेलं ना एक भूमी म्हणून मला मुलगी आवडते, तिने मला लग्नाला होकार दिला आहे, असं म्हणून तो बाजूला जातो. आणि माधवरावांना आकाश म्हणतो की हा भूमीच्या मेमरीचा फायदा घेऊन हे सगळं करतोय. निलांबरी मनातच म्हणते की बापरे, या माणसाने तर कधी सांगितलं नव्हतं की ह्याला वडील वगैरे कोणी आहेत, पक्का चालू माणूस आहे हा. त्याच वेळेला आता लगेच माधवराव किंवा भूमी काही बोलायला जाणार, निलांबरी त्याला खुणावते आणि यायला सांगते. त्याच वेळेला आता लगेच पुढे भूमीला बोलण्यासाठी भानुशालीमध्ये येतो आणि म्हणतो की खरंच खूप खुश आहेत माझे बाबा, ते तर म्हणाले इनफॅक्ट का माझ्या सुनेला भेटायला घेऊन ये म्हणून. तेव्हा माधवराव म्हणतात की नाही, एक मिनिट, मला कळत नाही हे लग्नाची बोलणी अचानक कशी सुरू झाली सगळं. तेव्हा मग आता लगेच पुढे भानुशाली म्हणतो की बाबा असं काय करताय, आपलं बोलणं तर झालं होतं ना. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला माझ्यात काही कमी वाटतंय का, काही प्रॉब्लेम तर वाटत नाही ना? तेव्हा मग आता तो भानुशाली सगळ्यांना बोलण्यात गुंडाळून टाकतो आणि आकाशला या सगळ्याचा खूपच राग येत असतो. त्याने स्वतःचा हात अगदी बांधून ठेवल्यासारखा केलेला असतो, कारण त्याला भानुशालीचा खूपच राग येत असतो. नंतर मग आता भूमी ही म्हणते की बाबा काय झालं, पण माधवरावांना तो काहीच बोलू देत नाही आणि म्हणतो की आता बोलणं बंद, आता आपण सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. भूमी मॅडम, आपण सगळ्यांचे आशीर्वाद घेऊया, थोरा मोठ्यांचे. आणि असं म्हणून तो बाबांच्या पायाला वाकायला जातो. भूमीचं लक्ष मात्र आकाशकडे असतं. त्याच वेळेला भानुशाली मध्ये येतो आणि म्हणतो की मॅडम चला, हातात हात देतो आणि त्यानंतर दोघेही त्यांच्या पाया पडतात. हे सगळं पाहून आकाशला खूपच राग येत असतो आणि मात्र भानुशाली हे सगळं मुद्दाम करतोय हे आकाशला कळून चुकलेलं असतं. तेव्हा नीलांबरी म्हणते की दोघांनाही खूप सुखाचा संसार होऊन दे, दोघंही खूप आनंदी आहात आणि दोघांचाही जोडा अगदी शोभून दिसतो बरं का, असं नीलांबरी मुद्दामच आशीर्वाद देते. आणि त्यानंतर मग आता भानुशाली हा आकाशकडे रागाने बघत असतो. तेव्हा आता आकाशला बघूनच तो म्हणतो की आई बरं तोंड गोड कराल की नाही, घरात काही पेढे बत्ताशे वगैरे काही गोड असेल तर द्या. सगळ्यांना ती गोड देते आणि नंतर भूमी हे आकाशला साखर द्यायला जाते. आकाश म्हणतो की भूमी हे सगळं काय आहे, तू माझ्याशी याबद्दल बोललीसच नाही, आपलं बोलणंच नाही झालं. तेव्हा भूमी म्हणते की काय झालं आकाश? तेव्हा आकाश म्हणतो की ह्या लग्नाच्या निर्णयापर्यंत तू कशी पोहोचलीस? तेव्हा आकाशला ती म्हणते की जसं तू साखरपुड्याचा निर्णय घेतलाय आणि मी तुला त्यावेळेला छानच दुजोरा दिला तसंच तू मला कर आता. त्यावेळेला मी तुला काहीच बोलले नव्हते तसंच तू माझ्या लग्नाच्या निर्णयाला आता पाठिंबा दे. तेव्हा इथे प्रशांत पण म्हणतो की अगं दीदी, आपण तर एकमेकांशी मनातलं सगळं बोलतो, मग तू मला लग्नाबद्दल का नाही बोलली? तेव्हा नीलांबरी म्हणते की अरे बाळा, तू लहान आहेस, तुला ह्या सगळ्या गोष्टी कसं सांगणार ती, म्हणून ती काहीच बोलली नसेल.
माधवराव विचार करतात की भूमी या निर्णयापर्यंत कशी पोचली, नेमकं काय कारण असेल. त्याच वेळेला आता भानुशाली म्हणतात की मी काय म्हणतोय, आता असं सगळं बोलत बसण्यापेक्षा आपण लवकरात लवकर बोलणी करूया. लग्न कुठे करायचं, काय करायचं वगैरे सगळ्याच गोष्टींबाबत आपल्याला बोलून घेतलं पाहिजे ना, असं भानुशाली म्हणतो. त्याच वेळेला आकाशचा चेहरा मात्र पडलेला असतो आणि भूमी ही आकाशकडे बघतच राहते आणि आकाश हा भूमीकडून साखरही घेत नाही आणि त्याच्या निर्णयाचा जसा तिला धक्का बसलेला असतो, आता तसंच भूमीच्या निर्णयाचा आकाशला धक्का बसतो. भूमी तिथे बाजूला जाऊन उभी राहते आणि त्याच वेळेला आता भानुशाली म्हणतो की बरं आकाश, एक काम करशील का, जरा आमच्या दोघांचा फोटो काढशील का, असं म्हणून तो आकाशच्या हातामध्ये मोबाईल देत असतो. आणि या सगळ्यामुळे भूमीला खूपच वाईट वाटतं आणि आकाश आता रागाने भानुशालीकडे बघतच राहिलेला असतो आणि भानुशाली मात्र सगळ्या लिमिट्स आता क्रॉस करून टाकतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता भानुशाली हा भूमीला म्हणतो की मॅडम, मला आता एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे मला तुम्ही ही नोकरी केलेली आवडणार नाही एक नवरा म्हणून. त्यानंतर आता इथे नीलांबरी म्हणत असते की काय गरज आहे तुम्हाला हे सगळं करण्याची. तेव्हा नीलांबरीवर तो लगेच हात उचलतो आणि म्हणतो की हे बघ, हे लग्न होऊ शकत नाही. नीलांबरी म्हणते की बघतेच मी कोण हे लग्न होऊन देणार नाही ते. आकाशचं काही माहिती नाही मला, पण भूमी आणि भानुशालीचं लग्न हे होऊन राहणारच आणि हे लग्न स्वतः मी लावणार आहे मी, असं म्हणून ती माधवरावांना थेट आता चॅलेंजेस देते. तर आता इथे आकाश हा भूमीला म्हणतो की भूमी, तेव्हा भूमी म्हणते की आकाश, मला आता त्यांचं ऐकावं लागेल, त्यांचा आता माझ्यावर हक्क आहे. ती बॅग घेऊन निघालेली असते. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो आणि माझा हक्क नाही आहे का तुझ्यावर? त्याच वेळेला मग आता भूमी ही आकाशकडे बघते आणि त्यानंतर त्याला म्हणत असते की आकाश, तुझा माझ्यावर हक्क असायला मी कोण आहे रे तुझी, असं म्हटल्यावर आता आकाश तिच्याकडे बघतच राहतो. आता आकाश नेमकं भूमीच्याबद्दलचं प्रेम त्याच्या मनातलं भूमीला सांगून मोकळं करेल का किंवा पुढे काय होणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.